कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने आज आपले सगळे कार्यकर्ते म्हणावं लागेल आज आपल्या अंगणवाडीत आलेले आहेत आणि अतिशय आनंदाची बातमी आहे की कोणीतरी आज म्हणजे आमच्या अंगणवाडीच्या मुलांची दखल घेतलेली आहे आणि खरंच आपल्या कुणबी समाजाची जी मुलं आहेत, म्हणजे आता तरुण मुलं म्हणावं लागेल, मुलांसाठी काहीतरी चांगलं करतायत, त्याच्यासाठी खरंच म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. खूप आनंद वाटला आणि त्यांचे म्हणून आम्ही आमच्या अंगणवाडीच्या मुलांच्या वतीने, पालकांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करत आहे. आणि तसे दादा आमचे समाजसेवक हरिदादा करकरे यांचेही स्वागत करत आहे. तसे आमचे सदस्य प्रमोद भाई करकरे अतिशय होतकरू आहेत, <laughs> सगळ्यांसाठी ते सतत धडपड करत असतात, त्यांचेही मी स्वागत करते. तसेच आशा वर्कर आमच्या रत्नाबाई त्याही होतकरू आहेत. अजून आमच्या गावचे, मला आधी माहिती नव्हतं की विकास म्हणजे वेगळं कुठेतरी असेल, पण आमच्याच गावचा मुलगा आहे, त्याच्यामुळे मी त्याचंही खूप म्हणजे मनापासून स्वागत करते. आता पुढील कार्यक्रम आपला स्वागत सूचनाने होणारच आहे, पुष्पगुच्छ देण्यात येईल.
कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई आणि ग्रामीण, विशेष करून मुंबई या आपल्या सेवाभावी संस्थेने आज अनेक वर्ष सगळेजण आपल्या प्रत्येकाच्या कामाधंद्यातून प्रत्येकजण आपापला वेळ काढतो, एक मौलिक वेळ काढतो आणि त्या वेळातून प्रत्येकजण एकत्र येऊन मुंबईसारख्या ठिकाणी सर्वजण एकत्र आहेत आणि त्या ठिकाणी एकत्र राहून त्या सर्वांनी प्रत्येक वेळेस दरवर्षी मी बघतो त्यांचा, मी त्यांच्यासोबत आहे, सुरुवातीपासूनच आहे. मला त्याचा अभिमान वाटतो की खरोखर या अशा चांगल्या सेवेसाठी आपण काम करतो, यांच्यासोबत काम करतोय. आज संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली, त्यांचा सगळा वेळ काढून. आणि आपण जेव्हा जेव्हा पाहत असाल, ज्यावेळेस गावावरून एखादा पेशंट आपला मुंबईला ज्यावेळेस कधीही जातो, रात्री अपरात्री आपला एखादा मॅसेज फक्त ग्रुपवरती पडला की आमच्या गावातील अमुक अमुक व्यक्ती त्या ठिकाणी आलेला आहे, त्याला थोडीशी सेवा मिळावी, अहोरात्र वेळेचा प्रसंग म्हणजे कोणताही प्रसंग न बघता ही सर्व टीम ज्याला वेळ असेल ते प्रत्येकजण त्या ठिकाणी पोहोचते आणि आपले जे त्यांच्याकडून जी सेवा होईल ते प्रत्येकी वैद्यकीय सेवा असू द्या, इतर कोणती सेवा असू द्या, ते सेवा पोहोचवण्याचं काम हे आमच्या सर्व या सेवाभावी ट्रस्ट करून होतं.
आई आहे इथे.
त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप मनापासून या गावाच्या तर्फे सर्वांचे खूप खूप या ठिकाणी या कार्यक्रमात करतो. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी आज आलात, खूप आम्हाला बरं वाटलं. आज पाहायला गेलं तर आज सगळे माझे वर्गमित्र आहेत. नितीन भोसलेकर, जांभरेकर असतील, नामदेव भोसलेकर असतील, केरकर आहे, त्याचप्रमाणे आमचे पालकर, सगळेजण चांगले ओळखीचे आहेत माझ्या. आणि खरोखरच आज मला अभिमान वाटतो की माझ्याबरोबरची पोरं आज आपल्या समाजासाठी काहीतरी काम करतायत आणि त्यांना ही साथ म्हणून आम्ही छोटीशी साथ या गावाकडून देतोय. बाकी त्या पलीकडे काय नाही. आजचा हा संपूर्ण कार्यक्रम आपण चालू करावा मी आता अशी विनंती करतो.
Sharing and service public charitable trust Chennai यांच्या माध्यमातून कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या माणगाव तालुक्यातील जवळजवळ 54 मराठी शाळा या सर्व शाळांना मोफत वह्या वाटप तसेच शैक्षणिक साहित्य आपण कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण करत आहोत. सांगण्याचा उद्देश म्हणजे काय, हे साहित्य फक्त हे आम्हाला एक नाममात्र कारण आहे. आज प्रत्येक गावामध्ये हे साहित्य हे पोचण्याचं काम आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून करत आहोत. आमची संस्था फक्त शैक्षणिक नसून आरोग्य, त्याच्यानंतर आपल्या गावाकडील जे काय पेशंट जातात त्या पेशंटसाठी आमचे सर्व सहकारी तत्परतेने तिथं अवेलेबल असतात. त्यानंतर आपल्या गावातील जे काही कामानिमित्त जातात तर आपण त्या सर्व गोरगरिबांसाठी काम उपलब्ध करून देतो. असे आम्ही भरपूर कामं आमच्या संस्थेच्या माध्यमातून करतो. सांगायचं महत्त्व म्हणजे आज हे की आज नवघर गावचे विकास करकरे यांच्या माध्यमातून तसेच प्रमोद करकरे साहेब यांच्या माध्यमातून या मराठी शाळेला आणि बालवाडीला हे आपण किट देत आहोत. त्यानंतर अजून आम्हाला जवळजवळ आज 40 गावं आहेत. आज त्याच्यात आज 35 गावं आम्ही निवडलेली आहेत आणि उद्या परत 35 गावं आहेत. म्हणून वेळेचं थोडंसं बंधन हे करून आम्ही आता पुढचा कार्यक्रम चालू करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठ आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपले कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई ग्रामीण. मला बाकी काही नाही आहे, साहित्य वाटप वगैरे जे आहे ना यांच्याविषयी बोलायचंच नाही. मला एवढंच बोलायचं आहे की आपण जी ही सेवाभावी कार्यक्रम राबवताय याच्याविषयी मी तुमच्या सर्वांचा आभारी तर आहेच, परंतु तुमच्यामध्ये माझ्यासारखे असे कित्येक जण आहेत, तुम्हाला असा अनुभव आला असेल की तुम्ही एकमताने करताय पण मी तुमच्यामध्ये फुटी कशी पाडेल हा कारस्थान अत्यंत म्हणजे घृणास्पद आहे, पण हे तुम्ही समजून घेऊन प्रत्येकजण आपापल्या मतावर ठाम राहून हा जो कार्यक्रम राबवताय किंवा चालू ठेवणार आहात, हा पुढेही चालू ठेवावा असे मी तुम्हाला विनंती करतो आणि माझे चार शब्द संपवतो.